रसिको, प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे त्याच्या उण्यापुऱ्या 33 वर्षांच्या आयुष्यामध्ये दया, सत्यता, प्रीती, नीती, क्षमाशीलता, सहनशीलता ही तत्व समाजात रुजवण्यासाठी त्यानं केलेला तो संघर्ष आहे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं असणारं साधं सरळ आयुष्य आहे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे वधस्तंभावरलं अद्भुत मरण आहे आणि अलौकिक पुनरुत्थान आहे. हे पुनरुत्थान काय आहे? प्रभू येशू ख्रिस्त सगळ्या जगासाठी पापावर गेला, पुनरुत्थित झाला, तो पुन्हा या जगामध्ये येणार आहे, हीच तर सुवार्ता आहे. पुनरुत्थान, पुन्हा उठणं, पुनरुत्थानाचं गूज समजून घेणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी पाप म्हणजे काय हे आपल्याला माहिती पाहिजे. सगळ्या मानवानं पाप केलेलं आहे. पाप म्हणजे परमेश्वराच्या आज्ञांचा भंग करणं, परमेश्वरापासून दूर जाणं. आपण आयुष्यातल्या अनेक क्षणांमध्ये परमेश्वरापासून अनेकदा दूर जातो. कदाचित तुम्ही गेला असाल, मीही अनेकदा गेलेलो आहे. परंतु पापाचा तिरस्कार करा, पाप्याचा नाही, हे येशू ख्रिस्तांचं तत्व आहे. तो पाप्यांचं निर्दालन करत नाही, तर तो पापी माणसाला पुन्हा एकदा पश्चात्तापाच्या द्वारे नवजीवन मिळवण्याची संधी देतो. जसा प्रभू येशू ख्रिस्त मरणातून विजयी झाला, तसे आपण सुद्धा आपल्या पापाला दूर करून, पश्चाताप करून एक नवं जीवन मिळवू शकतो, एक आत्मिक पुनरुत्थानाचा अनुभव घेऊ शकतो. आणि हेच पुनरुत्थान आहे, हे पुनरुत्थानाचं गूज आहे.